राजकोट किल्ल्यावरील शिवरायांच्या पुतळा उभारणीत भ्रष्टाचार, वैभव नाईक यांचा आरोप. निलेश राणे उत्तर देणार का याकडे लक्ष. मराठा आंदोलकांची मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा, मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण दिलं, शंभूराज देसाई यांची माहिती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शिकवणीनुसार राज्य शिक्षणात अग्रेसर, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं वक्तव्य. गर्भाशयाच्या कर्करोगावर मात करण्याकरता क्वाडची मोहीम, पंतप्रधान मोदींकडून सात पूर्णांक पाच दशलक्ष डॉलरची मदत जाहीर. कमळाला नकार, हातात तुतारी, भाजपा प्रवेश गणपतीबरोबर विसर्जित, खडसेंचे सूर बदलले. मविआचं जागा वाटप दहा दिवसात पूर्ण होणार, जागा वाटपाच्या निर्णयानंतर उमेदवार ठरवू, शरद पवार यांची माहिती. मुसलमानांना हवाय पवार घराण्यातला मुख्यमंत्री, बारामतीत भावी मुख्यमंत्री म्हणून ताईदादांची फलकबाजी. मनसे पुन्हा खळखट्याकच्या तयारीत, पाकड्यांचा चित्रपट महाराष्ट्रात प्रदर्शित होऊ देणार नाही, राज ठाकरेंचा फेसबुक पोस्ट करत इशारा. वर्षा गायकवाड यांच्या समर्थनार्थ चिथावणी, ॲडव्होकेट निकम मुसलमान विरोधी, त्यांचा पराभव गरजेचा, वर्षा गायकवाड यांच्याकडून निकमांचा पराभव. चार चाकी कंटेनर अपघातात चौघे ठार, बीडच्या अंबाजोगाईमधील घटना.